छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. अचलपूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये रक्तदान शिबिर आणि प्रबोधनानं संपन्न झाले. जीवनामध्ये यश पराजय चालू राहतात, तसेच जनसेवा हीच ईश्वर सेवा. लोकांसाठी रद लढत राहिलं पाहिजे. लोकच आपले लढणे हे कर्तव्य असून ते शेवटपर्यंत कर्तव्य पूर्ण पार पाडणार, जनतेची सेवा करणार, सेवा करत राहणार. म्हणून पण आता पुढे जिल्हा परिषद, पंचायत समिती, खरेदी विक्री, नगरपालिका, महानगरपालिका या निवडणुका आहेत. सर्व कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी जोमानं कामाला लागावं आणि जिल्हा परिषदेवर, नगर परिषदेवर, पंचायत समितीवर, महानगरपालिका आपला झेंडा फडकवावा असं मान्यवरांनी मत व्यक्त केलंय. यावेळी उपस्थित जिल्ह्याचे काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष बबलूभाऊ देशमुख, खासदार बळवंत वानखडे, बासुंदीताई मांगोळे, हरिभाऊ मोहोळ, प्रमोदभाऊ दाळू, रमेश सावळे, अमोल गोरडे, भुजिंग कोकाटे, विलासभाऊ पवार, अमर शिंगणे, कार्यकर्ते, कृषी उत्पन्न बाजार समितीचे पदाधिकारी, मान्यवर उपस्थित होते.
भाऊंचा पराभव झाला. पराभवाचं दुःख न न करता आपल्याला लढायचं आहे, आपल्या लोकांसाठी लढायचं आहे. आपण सातत्याने लोकात राहिलं पाहिजे, लोकांचे कामं केले पाहिजेत, हा उद्देश ठेवून आदरणीय बबलू सातत्यानं आपल्यामध्ये आहेत आणि त्याचाच परिणाम आज जे मी मी बोललो, मगाशी बोललो, त्याचा परिणाम हा जो जनसमुदाय आहे त्यांच्यावर, त्यांच्या चेहऱ्यावर जे हास्य आहे, जो आनंद आहे, तो खऱ्या अर्थानं बबलू भाऊंनी एवढ्या मोठ्या पराभवानंतर पहिला पराभव, दुसरा पराभव आणि तिसरा पराभव.
वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असताना शुभेच्छा चिंतितो की त्यांचे आयुष्य दीर्घायुष्य राहो आणि निरोगी राहो. त्याचप्रमाणे आपणास सुद्धा आवाहन करू इच्छितो की बऱ्याच दिवसापासून प्रतीक्षेत असलेलं त्यांचं काहीतरी मकसद आहे, तो आपण सर्वांनी साध्य करावा. या माध्यमातून आपण सुद्धा त्या त्याच्यात त्यांना शुभेच्छा द्याव्यात, एवढंच या प्रसंगी बोलतो. आणि पुनश्च एक वेळा अंजनगाव तालुका सर्व ग्रामीण तालुका अध्यक्ष कमिटीच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद.
हे वेदावे बाजूला ठेवून समोर जायचं आहे. आणि आज परिस्थिती अशी आहे की जिल्हा परिषदला काँग्रेसचा झेंडा लागणार यात काही शंका नाही, कारण प्रत्येकाच्या मनात जे हे सरकार चाललं, सात आठ महिने सरकार चालून राहिलं, केंद्राचं सरकार चालून राहिलं, मोदीचे निर्णय आणि या महाराष्ट्र सरकारचे निर्णय लोकायला भूलथापा देणारे निर्णय आहेत.
शेतकऱ्यांना भूलथापा देणारे निर्णय आहे. कर्जमाफी करतो म्हणून म्हटलं होतं, निवडणूक झाल्याबरोबर कर्जमाफी डिक्लेअर करू, पण अजूनपर्यंत कर्जमाफी शेतकऱ्याची डिक्लेअर झाली नाही. शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही. आता तर अशी परिस्थिती आहे, तिथं काँग्रेसची सीट एखाद्या लाखांना निवडून यायला पाहिजे होती, म्हणून तो मतदारसंघ त्यांनी निवडला आणि त्याचा पूर्ण अभ्यास केला. अभ्यास केल्यानंतर एका लाखाच्या वर एका लाखाच्या वर मत असे निघाले की ज्याचा काही संबंध नाही. एखाद्याच्या घरात एखाद्या खोलीत दहा बाय दहाच्या ऐंशी ऐंशी मतं निघाले, तिथं जाऊन पाहिलं तर दोघ जण राहत. एका बिल्डिंग मध्ये सात हजार मतं निघाले एका फ्लॅट सिस्टीम मध्ये. आता एका गावात आपल्या सात हजार नाही आहे आणि त्या एका बिल्डिंग मध्ये.
न्यूज G nine महाराष्ट्रासाठी रमेश सावळे, अंजनगाव सुर्जी.